युवा आडतिया सब्जी असोसिएशन कार्याध्यक्ष शरद सरोदे. मागील काही दिवसापासून आपण बघत असाल, पत्रकाराच्या माध्यमातून आम्ही समोर बाब आणून राहिलो. ए पी एम सी ही एशिया खंडाची सगळ्यात मोठी मंडी आहे आणि तिथे ए पी एम सीमध्ये रोड सोडा खड्डे इतके झालेले आहे का किचड इतका जमलेला आहे की जितके लाखो लोक तिथे जे भाजीपाला घ्यायला येतात आणि पूर्व विदर्भातून सगळे लोक भाजीपाला इथनंच जातात पूर्व विदर्भाला, तर तिथे या आल्यानंतर त्यांना किचड आणि गंदगी, मच्छर आणि असुविधा इतकी झालेली आहे की ते जितके पण अधिकारी नेमलेले आहे त्यांना पण आम्ही मागे तुम्ही बघितलं असाल का किचडामध्ये तिथले जे आहे बांधकाम अधिकारी मदनजी केदार, बाजार निरीक्षक आहे, ते त्यांना पण किचडामध्ये फिरवलं, परी तरी पण त्यांना काही म्हणजे त्यांच्या कानावर काही जू नाही चालली. त्यांना इतकी लाज शरम नाही की आपण किचडामध्ये चाललो आणि तोच किचड डेली जे इथं व्यापारी येतात आणि अडतिया बंधू राहतात त्यांना त्यामध्ये वावरावं लागतात, सहन करावं लागतात, पण त्यांनी त्यांची सुविधा काही करून आतापर्यंत दिली नाही. काही दिवसा अगोदर आम्ही सभापतीकडे गेलेलो होतो, निवेदन नेलेलं होतं सभापतीला. त्यांना सांगितलं की पन पन्नास वर्षापासनं जेव्हापासनं ही मंडी इकडे आली त्याच्या अगोदरपासनं ते लायसन धारक आहे आणि मग त्यांची मृत्यू झाली तर अधिकार त्यांच्या मुलाच्या राहते, त्यांच्या परिवाराच्या राहते. पण हे लोक काही घोळ करून ए पी एम सीतले जे बाजार समितीचे लोक घोळ करून त्यांचं लायसन रिन्युअल नाही होऊ देऊन राहिले आणि रिन्युअल न करता एक तर लायसन त्यांचं रिन्युअल करत नाही. आपण बघा, गव्हर्नमेंटमधली कोणी पण नोकरी असेल ते त्यांच्या परिवाराला दिली जातात, पण ही ए पी एम सीमध्ये हे बाजार समिती बसलेली आहे, ही इतका बा इतका घोळ करून राहिली की त्यांच्या परिवाराला ती लायसन रिन्युअल त्यांच्या नावाने ट्रान्सफर करून देत नाही आहे. या जे नवीन गाडे बनवलेले आहे यावर हा सगळ्या अडत्या बंधूंचा पैसा लागलेला आहे. जे शेषच्या रूपामध्ये हे पैसा घेतात आमच्याकडनं ते त्याच पैसाला त्याच पैसाला यूज करून ते गाडे बनवलेले आहे. पण आपण बघाल आता त्यांचे सेटर पण उखडलेले आहे आणि ते खंडर बिल्डिंग खंडर होऊन राहिलेली आहे. कारण की यांनी ते गाडे बनवायच्या समोर जोश दाखवला. आमचे सभापती अहमद भाई आणि त्यांची जे बॉडी आहे त्यांनी सगळ्यांनी जोश दाखविला गाडे बनवता वेळी. तर आमचा आरोप हा आहे की जे गाड्या बनवताना तितक्या वर्षापासून ते गाड्या बनलेल्या आहे, तुम्ही वाटप का बरं नाही करून राहिले? गाड्या बनवताना तुम्ही जे फाईल उघडली, तुम्ही जो पैसा लावलेला आहे, मग का त्याच्यामध्ये तुम्हाला घोळ करायचा होता म्हणून तुम्ही ते गाड्या बनवले? पैसा खायचे होतं, कमिशन खायचे होतं, आणि ते कुणाचे कमिशन आहे, पैसा कुणाचा आहे? आमच्या शेतकरी बंधू जे माल आणतात, जे अडतिया जे अडतिया राहतात, ज्या ज्यांच्या आधारे शेष भरतोत आम्ही त्यांना, त्या पैशांनी ते बनवलेलं आहे. तर यांनी तर अगोदर पहिले अगोदर शेतकऱ्यांचे बघितलं पाहिजे. जे माल आणतात ते सुविधा दिली पाहिजे. पावसाळ्यात ते माल पूर्ण ओले होतात, खराब होतात. यांनी एक काम केलं पाहिजे की ते गाडे बनलेले आहे तिथे तात्पुरतं त्यांनी ट्रान्सफर केलेलं पाहिजे. रस्त्यावर माल विकतात, किचडामध्ये बसून अडतीय बंधू माल विकतो, पण यांना थोडीशी पण लाज शरम नाही. त्या कारणाने युवा अडतिया सब्जी असोसिएशन यांच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की यांनी काम अगर नाही केलं, कळमना मंडीमध्ये अर्थसुविधा नाही लावली, त्यांनी क्लीननेस नाही ठेवली, किचडामध्ये त्यांनी रोड नाही बनवले किंवा त्यांनी लायसन रिन्युअल नाही करून दिले, ज्यांचे मृत लायसन आहे त्यांना त्यांच्या परिवाराला लायसन नाही दिले आणि जे बाहेर रस्त्यावर बसलेले अडतिया बंधू आहे त्यांना व्यवस्थित जागा देऊन त्यांना दुकान देऊन त्यांना बसवलं नाही. आणि एक आरोप माझ्या हा पण आहे की जितके यांच्याकडे लायसन धारक आहे त्या लोकांना हे पर्याय दुकान देऊ शकले नाही, आतरवली पर्याय बाजार भरू शकला नाही कळमना मंडीमध्ये, पर्याय दुकाने नाही दिली आहे त्यांनी. यांची कमी इतकी आहे की यांनी रस्त्यावर बसवलेलं आहे सगळ्या लोक अडत्यांना पावसामध्ये. जेव्हा तुम्ही दुकान देऊ शकत नाही अडत्यांना, जेव्हा तुम्ही तिथली सुविधा बरोबर करू शकत नाही, तर मग तुम्ही जे लायसन धारक अगोदरचे आहे पहिले त्यांना दुकाने द्या, त्यांची सुविधा बघा, त्यानंतर उरलेली दुकान तुमच्याकडे राहील तेव्हा तुम्ही मग ते लायसन दुसरे जे नवीन लायसन आहे ते बनवा. म्हणून आमच्या त्यांना एक आता वालदे साहेबांना जे जे पणन अधिकारी आहे त्यांना निवेदन होतं की साहेब तत्काल रूपात तुम्ही पत्र पाठवून जितके पण नवीन लायसन बनवण्यात येत आहे त्यांना विराम लावा, त्यांना रोखठोक लावा आणि जितके मृत लायसनवाले आहे त्यांच्या परिवाराला न्याय द्या, त्यांच्या लायसन त्यांना ट्रान्सफर करून द्या आणि रस्त्याचे बांधकाम आणि ही सगळी सुविधा तुम्ही एक मीटिंग लावून एक सगळ्या अडत्यांना बोलून सगळ्यांची विचार विचारपूस करून त्यामध्ये निर्णय घ्या.